थंडी आहे का पप्पू दादा शेताकडे? तुमच्याकडे थंडी आहे का?
ते कातरणीला गेल्यावर फाट्यावर ते टॉनिक तर घेऊन या बरं बाकरांना, गारवा तरी होईन थोडा ना.
हा, बकरा काही
पुढचे घ्या आता.
ते सोपान देवकर.
काटवाडी शेळ्यांची तुमची लाईन आहे ना कुठं तिकडे ते म्हणले जुडीदार आहे कुठं?
लय लांब आहे.
हा,
बघा ना चौकशी करून अं, शेळ्या गाभणी गेलेल्या अशा.
व्यापारी बरं का तो पण.
गॅरंटेड शेळी देईन ना?
व्यापाऱ्यांची काही गॅरंटी, त्यांचं काय त्यांनी घेतल्या राहतात.
आपण मग गेलेली शेळी समजा गाभण.
जशी लागेल तशी भेटेल.
हा मग बघा ना विचारून मग अं, घ्यायच्या शेळ्या.
किती घ्यायचे?
नवनाथाला घ्यायच्यात अं, दहा एक.
पाहतो ना विचारून.
हा
पाहतो ना विचारून.
बघा मग मी आणेल एखाद दोन वाटलं तर. काटवाडी चालेल का आपल्या इकडे?
हा चालन, त्याला काय डोंगरावर चालत आहे तिथं.
हा ना.
हा,
बघा बरं तेवढी लाईन लावा आणि मला फोन करा मग वाटलं मग आम्ही येतो तुमच्या तिथं पैसे बोलू.
बरं बरं चालेल चालेल.
रेट कसं काय सगळं तुम्हीच बोलून घ्यायचं सगळं.
आता नाही, तुम्ही मग संध्याकाळी या ना, फोन करू आपण त्याला.
संध्याकाळी.
हा, आता ते नाही फोन उचलणार.
जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले.
बघा.
हा, उचलला तर करतो मी रिटर्न, नाही उचलला तर मग संध्याकाळी.
बर.
चालेल.
रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. बोला फटाफट, कमेंट्स करा छान छान. चला, कोण आहे आपल्या लाईव्हवर सीसीला? रेंज प्रॉब्लेम आहे का? कमेंट्स करा चला पटकन. कोण लाईव्ह बघतंय कुठून? रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. बोला फटाफट. उभ्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, उभ्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गा कमेंट्स करा बरं, कोण आहे सीसीला बघू बघू कमेंट येतात का नाही. बोला पटकन ताई दादा, कोण आहे सीसीला कमेंट्स करा, नाहीतर लाईव्ह पण बंद करायला. रूपवती गुणवंती बायको माझी प्यारी. बोला फटाफट, चला कमेंट्स करा. जय बाळूमामा गणेश दादा, जय बाळूमामा. आपल्याला पण बाळूमामाचीच भक्तांची गरज आहे. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. दादासाहेब झालं का जेवण? गणेश दादा जेवण झालं का? माझी पण तिची इच्छा असती का पहिली कमेंट बाळूमामांची आली पाहिजे. हो, काय काम चाललंय दादा? ऊन आहे का? आमच्याकडे भरपूर ऊन पडलंय. तुमचं माझं पण झालं दादा, जेवण करूनच मेंढरं सोडलेत. आज भोपळ्याची भाजी, बाजरीची भाकर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. गाव कोणते तुमचे? अहिल्यानगर. दादासाहेब तुम्ही कुठून बोलताय? अहिल्यानगर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. दादा तुम्ही कुठून बोलताय गणेश दादा? माझी प्रत्येक लाईव्ह सुरू झाल्यावर इच्छा असते का पहिली कमेंट्स बाळूमामांची आली, पण माझ्या बहुतेक ना शंभर टक्क्यातून नव्वद टक्के मी पण भोपळा खाल्ला. अरे वा छान. <laughs> सेम टू सेम. प्रत्येक वेळेस जास्त करून रामकृष्ण हरी किंवा जय मल्हार जय बाळूमामाचीच कमेंट येत असते पहिल्यांदा. बाळूमामाच्या नावाने एक कमेंट सुरुवात झाली ना तर लाईव्ह पण खूप छान होते दादा. गणेश दादा तुम्ही कुठून बोलताय? मी पण अहिल्यानगर. आम्ही पण अहिल्यानगर दादा, संगमनेर. गणेश दादा संगमनेर, संगमनेर. तुम्ही.